भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी लाडक्या बहिणींना दिला सल्ला. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या डोंबिवलीमधील कार्यालयामध्ये सकाळपासूनच शेकडोंच्या संख्येने लाडक्या बहिणींनी राख्या बांधण्यासाठी गर्दी केली होती. यावेळी लाडक्या बहिणींनी राख्या बांधल्या आणि सेल्फी सुद्धा काढले. दरम्यान फोटो आणि राख्या बांधण्यासाठी गर्दी झाल्याने चव्हाण यांनी लाडक्या बहिणींना सल्ला दिला की भांडू नका, एकत्र राहा. त्यामुळे एकच हास्य पिकले. याबाबत चव्हाण यांनी सांगितलं की संघटन पर्व सुरू आहे, तर आपल्याला एकत्र येऊन पक्षाची विचारधारा जनतेपर्यंत घेऊन जायची आहे. जसं माझ्याबरोबर राहता तसं एकत्र आपापसात राहा, असा सल्ला चव्हाण यांनी दिला.
नाही, मी आमच्या पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्या होत्या, त्यामुळे त्या कार्यकर्त्या असल्यामुळे सगळ्यांना एकत्र एक फोटो आपला सगळ्यांचा आला पाहिजे, कारण वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे जण काम करत असतात. त्यामुळे जिल्ह्याचे पदाधिकारी होते, मंडळाचे पदाधिकारी होते, सर्व ठिकाणी संघटन पर्व सुरू आहे, पदाधिकाऱ्यांची नेमणुका सुरू आहेत. त्यामुळे त्यांना सांगितलं की आता येणाऱ्या काळात आपल्याला सर्वांना एकत्रपणे पार्टी आणि पार्टीची विचारधारा सामान्य जनतेपर्यंत घेऊन जायची आहे. त्यामुळे जसं माझ्याबरोबर राहता तसं एकत्र आपसामध्ये पण राहा, असं मी त्यांना सल्ला दिला.
सर, अनेक एक.